असे कार्यक्रम असले ना की अण्णा म्हणजे त्यांना खूप आनंद वाटायचा. पुण्यामध्ये यायचं असेल तर बऱ्याच वेळा मी त्यांना असं म्हणायचो की एक नुसतं म्हणजे अनौपचारिक असं कार्यक्रम नको, कारण कार्यक्रमामध्ये काय होतं की ते आल्यानंतर त्यांना काही लोकं जी भेटायला, जसं मी मागच्या भागात पण म्हटलं की अण्णांनी जरी आपण म्हटलं ना की तुम्ही येणार हे आम्ही गुप्त ठेवतो, कोणाला सांगत नाही वगैरे, तरी पण अण्णांचं नेहमी असं की नाही मी आलो की लोकं येणार. तर तसं ते व्हायचं, ते आले की ते लोकं येऊन त्यांची गाठी भेटी आणि संध्याकाळी ह्या कार्यक्रमाने परत त्यांची निघायची गडबड. मग अण्णांशी बोलायला असा वेळ व्हायचाच नाही काही वेगळं असं. मग ते मग जेव्हा आम्ही अंबरनाथला जाऊ तेव्हाच जमायचं ते. पण मग म्हणजे त्यातल्या त्यात मी तर जात होतोच, पण माझ्याबरोबर जी काही आपले PR Kulkarni किंवा देशपांडे किंवा भोसले वगैरे आम्ही असे जे जायचो, पण इतर लोकांना पण तो लाभ मिळावा, अण्णांशी गप्पा व्हाव्यात, मन मोकळेपणाने तिथं बसावं, असं अशा दृष्टीने त्यांना आम्ही बोलवायचो. ते काही त्याला जमत नाही, कारण त्यांचं ते व्यस्तता त्यांच्या कामाची, त्यांच्या कार्याची. नवीन मठ कोकणामध्ये सुरू होत होते काही काही. आणि एक दिवस मी तिथे गेलो होतो अंबरनाथला, त्यावेळेला सुद्धा मी एकटाच. बऱ्याच वेळा असं व्हायचं की बरोबरच्या कोणी असो नसो, काय काळाला मनामध्ये आलं की मी निघायचो, त्यांना फोन करायचो फक्त आहेत का नाही अण्णा बघायचं आणि निघायचं आपण. आणि तिथे गेल्यानंतर मठामध्ये दर्शन घेऊन बाहेर आलो. अण्णांच्याकडे ते सेवेकरांनी तिथे बाहेर विचारलं आहेत का वगैरे, तर तो सेवेकरी कोण होता तो वरती जाऊन तो म्हणला मी विचारून येतो वगैरे. त्याला अण्णांच्या इथे नवीन बांधकाम झालं होतं, अण्णा वर्षामधलं राहायला गेले होते. मग तिथे गेल्यानंतर मग ते म्हणले तुम्ही इथे खाली थांबत बिंबत जाऊ नका, तुम्ही माझ्याकडे येत जा वरती म्हणले ते. परवानगी वगैरे काय एवढा काय फॉर्मॅलिटीज म्हणले काय पाळायचे नाहीत, तुम्ही इथं खाली दर्शन घ्या स्वामींचं आणि माझ्याकडे येत जा म्हणले तिथे. मग ते बसले की इतर केंद्रांविषयी किंवा असं काही सुरू झालं जे नवीन त्यांना असं काही गाणी वगैरे सुचली होती ते, आणि ते तबला छान वाजवायचे, पेटी छान वाजवायचे, सिंथेसायझर त्यांच्याकडे होतं तोही छान वाजवायचे एकदम. तर म्हणले मी हे वाजवतो आणि तुम्ही गाणं म्हणा. आता म्हणजे काहीतरी असं तर <laughs> वेगळंच काहीतरी. म्हटलं मी कुठं गाणं म्हणणार म्हटलं असं. अहो तुम्ही म्हणा म्हटलं, ही चाल अशी अशी आहे. अगोदर त्यांनी परत ते म्हणून दाखवलं ते गाणं. अशा ह्याच्यातच तुम्ही म्हणा, तुम्ही नुसतं म्हणा म्हणे, मला फक्त वाजवायची प्रॅक्टिस करायची म्हणले. बरं म्हणलं, आता अण्णा जे सांगतील त्याला आपण नाही म्हणायचंच नाही. बसलो तिथे त्यांच्याबरोबर. ते गाणं हो नाही काय आवाजात, आपला आवाज म्हणजे ते आहे नाही आपलं म्हणलं जे येईल तसं आपण म्हणायचं. ते झालं जवळजवळ अर्धा पाऊण तास झाला. आता म्हटलं कधी थांबतंय गाण्याचं <laughs> म्हटलं आपल्याला. थांबलो, कोणतरी लोक आले, मग अण्णांनी थांबवलं, म्हणले बस करू म्हणले आज आता.
ठेवा सगळं आवरून. त्यांची ती गाण्याची वही वगैरे सगळं गोळा करून ठेवून दिली ती. समोरचा जो मनुष्य कुठून आला तर माहिती नाही, पण ते काय त्याचा प्रश्न असेल तो घेऊन आल्यानंतर अण्णांनी एक दिवस मला इथे बसा म्हटले शेजारी. त्याला अण्णांच्या शेजारी बसायचं जरा हे झालं, एकदम थोडीशी धडधड वाढली. मी आपला जाऊन बसलो. अण्णा दिसायला साधे होते पण खूप कडक, म्हणजे असं त्यांच्याबद्दल ऐकलं पण खूप होतं की ते ओरडतात किंवा वेळप्रसंगी म्हणजे मारायला सुद्धा कमी करणार नाहीत आपल्या, म्हणजे मारायला म्हणजे प्रेमाच्या ह्याने असं ते शिस्ती करता, जसं शिक्षक मुलांना शिक्षा करतो तसं. आता म्हटलं इथं बसलो, ते म्हणले ते एक त्यांची जी नेहमीची बॅग होती ती अशी काढली माझ्याकडं, ह्यातली ती वही काढा. आता मला माझ्या हात लागले थरथर कापायला, ते त्यांची वही आपण कधी म्हटलं त्याला हात लावला नाही काय नाही, काढा म्हणले. ती वही काढली, त्यांची समस्या काय वगैरे ते सगळं ऐकलं ना तुम्ही? म्हटलं हो ऐकलं. मग ते पान नंबर अमुक, मग त्यांचं ते एवढी जाड वही पण त्यांच्या लक्षामध्ये असायचं हे कुठल्या ह्याच्यावर काय केलेलं होतं, काढा म्हणायचं ते. काढलं, हां त्याच्यावर काय लिहिलं बघा, त्याच्यावर काहीतरी ते असं यंत्र वगैरे असतात चौकोनी, त्याच्यामध्ये असे ते विभाग केले आणि त्याच्यात आकडे लिहिलेले असतात. आता हे मी कधी बघितलं नव्हतं, पहिल्यांदा सगळं बघितलं. आता हे त्यांच्याकडे कोरे कागद सगळं तयार असायचं त्या बॅगेमध्ये, त्यातला कागद काढा कोरा, तो कागदसुद्धा काही काही पट्ट्या केलेल्या बारक्या कापलेल्या, काही काही चौकोनी, काही काही फुलस्केप. मग फुलस्केप काढला तर फुलस्केप नाही लागणार, तो ठेवा बाजूला, ती बारकी पट्टी आहे ना त्यातली ती काढा. मग ती कागदाची पट्टी ती काढली. मग तिथं उजव्या हाताच्या कप्प्यामध्ये पेन्सिल आहे म्हणले, पेन्सिल काढा. मग पेन्सिल काढली. मग त्या शेजारच्या ह्याच्यात लाल बॉलपेन आहे ते काढा. आता ते पेन्सिलने ते यंत्र काढा म्हणले ते कागदावरती. आता ते त्यातल्या ज्या रेघा होत्या वहीमधल्या, आपल्याला ते कोऱ्या कागदावर सरळ कधी जमलीच नाही काढायला, ती ती जायची तिरकी ती. ते अण्णा बघत होते काय असेल ते बोलायचे नाहीत काही. हा कागद नको, काढा दुसरा कागद परत. रेख चुकली की त्यांना ते हे व्हायचं, चिडले नाहीत फक्त. मला जर तेच होतं आज बहुतेक म्हटलं तर आपण आपल्याला झापडणार बहुतेक ते कोणी नसेल तर. ते तिसऱ्या चौथ्या प्रयत्नामध्ये ते यंत्र सगळं बरोबर आलं. ते म्हणले आता ही अशी सवय करून घ्या म्हणले तुम्हाला, जेव्हा जेव्हा तुम्ही इथे आल तेव्हा असं समजा दिलं तर तुम्हाला हे काढता आलं पाहिजे, हे काय आहे यातली माहिती करून घ्या. हो म्हणलं चालेल, नक्की पुढच्याला करतो. ते झालं तर त्या माणसाच्या हातात दिलं, म्हणलं झालं सुटलो बाबा. ते तेवढे एक 10-15 मिनटं म्हटलं परत तसंच झालं मला.
त्यांचं अण्णांचं अक्षर काय त्या वहीमध्ये जी काढलेली यंत्र होती ना, म्हणजे एकदम सुबक अशी काढलेली, चौकोन असायचा आहेत, त्याच्यामध्ये अशा 2 उभ्या रेघा, 2 आडव्या रेघा, म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 ते कंस हे चौकोन तयार व्हायचे आतले, ते काय म्हणतील त्याला आकडे, त्याच्यात काहीतरी आकडे लिहिलेले असायचे प्रत्येक चौकोनामध्ये असं तो, अशी ती यंत्र वेगवेगळ्या आजारांवरती. मला नेहमी नवल वाटायचं की हे असं म्हणजे ह्यांनी काय होत असेल, ह्यांनी काय होणार आहे वगैरे. त्याच्या खाली त्या यंत्राचं जे काय असेल तो एक कुठला तरी मंत्र लिहिलेला असायचा त्याच्यामध्ये. पण अण्णा म्हणायचे की हे सगळं जे आहे त्याची शक्ती जी काय आहे, कारण अण्णांनी ते सगळं सिद्ध करून मग त्यांनी ते वापरायला घेतलं होतं ते, मग लोकांना ते उपाय सांगायचे, फरक पडलेला आहे म्हणून मी ह्याच्यात घेतलंय म्हणले ते, ज्या लोकांना मी हे सांगतो. आणि आपलं कार्य असं आहे म्हटलं की एखादा डॉक्टर कसं आजारपणामध्ये औषध देतात, पहिल्याच फटक्यात बरं वाटलं तर ठीक आहे, नाही बरं वाटलं तर आपण परत जातो डॉक्टरकडे. डॉक्टर काय करतात, बरं ठीक आहे दुसरं औषध देऊ. तसं आपलं आहे म्हटलं ते, आपण एक उपाय सांगायचा त्यांना, नाही बरं वाटलं तर तो आला मनुष्य परत, आपल्याकडे दुसरा उपाय आहेच आहे. एखादं समजा लग्न ठरत नसेल तर हा एक उपाय आहे, तो नाही झाला हा दुसरा घ्या, तो नाही झाला हा तिसरा घ्या. असं लगेच पहिल्या प्रयत्नामध्येच व्हायला पाहिजे असं काही नाही म्हटलं. तुम्ही जरी कोणाला तुम्ही सांगायचं म्हटलं तरी तुम्ही सांगा. मी म्हटलं आत्ता हे नको म्हटलं, सांगा सांगी किंवा प्रश्न तो रे असं मग मी माझ्या डोक्यात असं कधी आणतच नव्हतो. अण्णांना आपलं म्हणायचं नको अण्णा तुम्हीच बघा, तुम्हीच पुण्यामध्ये या, प्रश्नोत्तर वगैरे जे काय लागेल ते आपण पुण्यामध्ये करू, किंवा तुम्ही जेव्हा आम्ही इथे होतो तुमच्या इथे शेजारी बसू, तुम्ही जे सांगाल ते आम्ही लिहून देऊ, सगळं करू ते. तर ते हसायचे, नाही नाही हे तुम्हाला जबाबदारी म्हणले कधी ना कधीतरी घ्यावी लागणारच आहे म्हणायचे. हा सगळा इतका खेळीमेळीच्या वातावरणात ते संपायचं की असं वाटायचं 2-2.5 तास संपले. दुपारचे 1:30 1:45 वाजता वहिनींचा आतनं आवाज यायचा की जेवणाचं काय? मग अण्णा मला म्हणायचं तुमचं काय? मी म्हणायचो काय का त्या बहिणीकडं मी तिथं आहे म्हणून तिथे. कधी कधी मग हो म्हणायचे, कधी कधी म्हणायचे नाही ठीक आहे तिला सांगा फोन करून आज इथे जेवतो म्हणून. असं म्हणजे एकदम ऑर्डर असल्यासारखंच. मग आपला काय इलाज नाहीच ना तिथे. मग त्या वहिनीनं सांगायचे 2 ताटं करा, मग ते ताटं आतनं भरून अण्णांच्या शेजारी. म्हणजे असं एक मनामध्ये खूप भारी वाटायचं इतकं की अरे हे इतकी लोकं अण्णाच्या बरोबर नुसतं बोलायला धडपडत असतात आणि आज आपण अण्णाच्या शेजारी बसून जेवतोय, अण्णांच्याकडे 2-2 3-3 तास बसतोय आपण, म्हणजे एवढा अण्णांचा सहवास आपल्याला लाभतोय. हे नक्की काहीतरी गुरु शिष्य नातं जे आहे त्याचा संबंध पूर्वसुकृतानुसार असावा असं मलाही वाटतं. कारण इतकं सहजासहजी असं इतकं मोठं व्यक्तिमत्व आपल्याबरोबर असं वागणार नाही. कुठेतरी माझी पूर्वपुण्यही असेल, आईवडिलांची असेल, ती आत्ता आपल्या कामी येत आहे. ह्या मार्गामध्ये इतकं आपण पुढं जायचं आहे वगैरे असं त्याला काही मनामध्ये असं नव्हतं. ते आपलं स्वामी सेवा सुरू असायची, मंदिराचं कार्य सुरू होतं आणि एक दिवस असंच की मूर्ती आपल्याला हवी म्हणून अण्णांना विचारलं, आपल्याला मूर्ती मंदिरामध्ये बसवता येईल का? अण्णा म्हणले हो येईल बसवता. त्यावर असं काही ठोस बोलणं झालं नाही, पण साधारण होकार बघितल्यानंतर मी दरवेळेला असं सांगतो की आपण प्रत्येक गोष्ट विचारूनच का करावी आणि विचारून केली नाही तर कसं होतं, की त्याचं एक उत्तम उदाहरण मला ते चांगलं आठवतं. आम्ही आमच्या मनाने पंढरपूरला जायचं ठरवलं. आपले जे देशपांडे आहेत, प्रदीप देशपांडे, त्यांचे नातेवाईक पंढरपूरला आहेत. एक दिवस आम्ही सगळे भोसले साहेबांच्या गाडीतनं गेलो आणि पंढरपूरला श्री विठ्ठल रखमाईचं दर्शन घेऊन त्या देशपांडेचे कोण, मला त्यांचं आडनाव उत्पात, त्यांच्याकडे आम्ही गेलो. जेवणखाण केल्यानंतर त्यांना सांगितलं आम्हाला स्वामींची मूर्ती इथं करायची, कारण पंढरपूरला काही मूर्त्या चांगल्या मिळतात असं ऐकलं होतं. आणि ही गोष्ट सांगितली होती, पंढरपूर मूर्ती करा ही गोष्ट सांगितली होती जन्मेजय राजे भोसले. म्हणजे कोण? अक्कलकोट अन्नछत्र जे आहे तिथे अक्कलकोटमध्ये, त्या अन्नछत्राचे प्रमुख आणि अक्कलकोटचे राजे अजूनही तिथं राजपरंपरा अजूनही पाळतात. त्यावेळची गोष्ट ही साधारण 2006ची गोष्ट. स्वामींची पालखी अक्कलकोटमधनं यायची. आपल्या इथे नवीन मराठी शाळा जिथे आहे तिथं ते पादुका वगैरे ती पालखी त्यांचा मुक्काम असायचा. आणि त्या पालखीला पहिल्या वर्षीपासून आम्ही सगळेजण जात होतो. त्यांचं पत्र यायचं पहिल्यांदा. मग ते पत्र कसं यायला लागलं की त्याच्यामागं आणखीन एक परत असा एक गोष्ट अशी की जेव्हा अन्नछत्र बांधकाम सुरू होणार होतं, अगोदर काहीच नव्हतं, पत्र्याचं तो जी शेड होती ती शेड तिथं नवीन बांधकाम सुरू होणार आणि त्यांनी जे तिथं बोर्ड लावला होता की देणगी स्वीकारल्या जाईल अन्नछत्रासाठी, तुम्हाला जर काय तिथे खोली हवी असेल तुमच्या नावाने तर रुपये 39,000 रुपये एका खोलीकरता देणगी. आम्ही सगळे म्हणजे PR Kulkarni, मी, देशपांडे, भोसले, त्याला आणखीन तिघं चौघंजण होते. असं ठरवलं की आपण 5-5 हजार रुपये जर का काढले तर आपले 8 जण आपण 40,000 रुपये होतात. 40,000 रुपये आपण तिथे भरायचे, म्हणजे 39,000 रुपये आपली एक खोली तिथे होईल. आणि आपण जेव्हा जाऊ की आपण जेव्हा न जाणार नाही त्यावेळेला इतर भक्त लोकांना त्याचा वापर करता येईल. अशाने आम्ही तिथे ते पैसे भरले. जिथं महाप्रसाद होतो तो महाप्रसाद आम्ही दरवेळेला गेलो की तिथे काही ना काहीतरी सेवा करायचो. अक्कलकोटला गेलो की महाप्रसाद घ्यायच्या अगोदरच समजा एखादी पंगत वाढायची म्हणा किंवा अशी रोख देणगी द्यायची काही ना काहीतरी तिथे. त्यावेळेला आम्ही तसे ते 39,000 रुपये तिथे भरले होते. आणि ह्या सगळे हे जे सगळे भोसले वगैरे सगळे त्यांनी सांगितलं की जिथं नाव द्यायची वेळ आली तर नाव कोणाचं द्यायचं, तर मग त्यांनी सांगितलं की आपल्याला दामलेंनी या ह्याच्यात आणलेलं आहे स्वामींच्या मार्गामध्ये, आपण दामलेच्या मुळात तर तिथं दामलेंचंच नाव देऊ आपण सगळे, आणि विजय दामले आणि मित्रमंडळी असं, कारण त्या पावतीवरती एकच कोणातरी नाव येईल म्हटलं ते. आणि स्वामींच्या कृपेने आपल्याला तिथे बांधकाम झाल्यानंतर काही ज्या खोल्या त्यांच्या त्या लॉटरी पद्धतीने देणार होते त्या लॉटरीमध्ये आपलं असं निघालं की आपल्याला एक मिनी हॉल आपल्या नावाने तो मिळाला आपल्याला. म्हणजे जे काही खोल्या त्यांच्याकडं 2 लोकं राहणार, काही खोल्यांमध्ये 3 लोकं राहणार. किंमत 39,000 देणगीची. काही खोल्यांमध्ये आत्ता मी म्हणलं मिनी हॉल जिथं 25 लोकं राहतील वगैरे असं. म्हणजे स्वामींची कृपा की आपल्याला ती खोली मिळाली जिथं 25 लोकं राहू शकतील असे ते. आणि मग ती देणगी भरल्यापासून आपल्याला पत्र यायला लागली त्यांची. स्वामींची पालखी पुण्यामध्ये पादुका घेऊन जी येते त्याचा मुक्काम कुठे आहे, ते कधी येणार वगैरे. आणि मग आपण तिथे नवीन मराठी शाळेमध्ये आम्ही तेव्हा ते काजळे होते, विजय काजळे आणि दत्तात्रय घाटे म्हणून त्यांची आम्ही गाठ घ्यायचं ठरवलं. विनायक घाटे तिथले प्रमुख होते आपल्या पुण्यामधले ते. एक दिवस आम्ही त्यांना भेटायला गेलो आणि पालखी संदर्भात चौकशी केली की असं असं आम्हाला पत्र आलं वगैरे. ते पालखी पुण्यामध्ये आल्यानंतर आपण काय करायचं काय नाही, किंवा पुढचा जो काय प्रसंग घडला तो आपण पुढच्या भागात परत बघू. आता या भागात आपण इथेच थांबू. श्री स्वामी समर्थ.